व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम, जय शिवराय. मित्रांनो, एक खूप इंटरेस्टिंग घटना घडलेली आहे. वरुण सरदेसाई, होय तेच तेच आदित्य ठाकरे यांचे बंध मावस बंधू आमदार आहेत, हे खूपच भयंकर चिडले आणि चिडून नीलम गोऱ्हे यांना जाब विचारू लागले. मूळ मुद्दा, मूळ विषय समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. नेमकं तिथं काय घडलं हे तर आम्ही सांगणारच आहोत, मात्र हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही स्वतःच बघा की वरुण सरदेसाई कशा आविर्भावामध्ये नीलमताई गोरे यांच्याशी बोलत आहेत आणि त्यावर नीलमताई गोरे काय बोलत आहे, घटना काय घडलेली आहे ते तुम्ही व्हिडिओ बघितलं की लगेच तुम्हाला कळेलच. मात्र याच्या मागची पार्श्वभूमी नंतर आम्ही सांगणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर छोटीशी विनंती आहे, प्रपंच परिवाराचे जर आपण अजून सदस्य झाला नसाल तर नक्की सदस्य व्हा. दिल्या गेलेल्या G Pay Phone Pay क्रमांकावर तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या मर्जीनुसार तुम्हाला जो सन्मान निधी, सहकार्य निधी पाठवा असा वाटतो तो नक्की पाठवा. आणि परिवाराच्या ज्या चांगल्या चांगल्या योजना चालू आहेत, जे आपण कार्य करत आहोत त्यामध्ये योगदान द्या मित्रांनो. पुन्हा पुन्हा हे आवाहन यासाठीच आहे कारण आता हा जो आपण कामाचा सपाटा लावलेला आहे हा थांबता कामा नये. चला मूळ मुद्द्याकडे वळूया आणि व्हिडिओ बघून घ्या, म्हणजे मग आपल्याला परत बोलताही यावं.
इथे काय अतिरेकी घुसले? दुसऱ्यांदा झालंय, दुसऱ्यांदा धक्का लागला मला.
नाही, हा माणूसच नव्हता त्यावेळेला.
अहो आत्ता लागला मला.
आता लागला असेल तर
काय
मुद्दामून काहीच नाही.
असे कसे धक्के लागतात?
मुद्दामून लागलेला नाही. मी स्वतः नम्रपणे सांगते तरी तुम्ही मी असताना खेकसताय, म्हणजे ही कुठली तुमची संस्कृती आहे?
तर झालंय असं की सध्या पावसाळी अधिवेशन सुरू आहे. साधारण नऊ दिवस झाले पावसाळी अधिवेशन सुरू होऊन. या अधिवेशनाच्या दरम्यान महाराष्ट्रभरातले सगळेच आमदार हे विधानभवनामध्ये आलेले आहेत. अनेक जण पुरवणी मागण्या करत आहेत, अनेक जण आपले मुद्दे उपस्थित करत आहेत, वेगवेगळ्या विषयांवर चर्चा चालू आहे. हे सुरू असताना, हे सगळे विधानसभेचे सत्र सुरू असताना अनेक आमदार ये जा करत आहेत. विधानभवनामध्ये सध्या गर्दी प्रचंड झालेली आहे. अनेक वृत्तवाहिन्यांचे, वर्तमानपत्रांचे पत्रकार हे सगळेच जण तिथे आहे. एकंदर काय आहे तर तिथे गर्दी खूप झालेली आहे.
आणि इथून चालत असताना वरुण सरदेसाईला नीलम गोऱ्हे यांचे जे सुरक्षा रक्षक आहेत, ज्यांना बॉडीगार्ड्स म्हणतो आपण, त्यांचा धक्का लागला. आता वरुण सरदेसाई याचं म्हणणं असं आहे की मला हा जाणून बुजून धक्का मारण्यात आलेला आहे. अहो, कशासाठी तुम्हाला धक्का पुरुष बनायचं आहे? तुमच्याकडे ऑलरेडी एक धक्का पुरुष आहे. uddhav thackeray यांनी स्वतःच एकदा मीडिया समोर येऊन ही कबुली दिलेली आहे ना की होय, मी आता धक्का पुरुष झालेलो आहे, मी इतके धक्के खाल्लेले आहे की आता मी धक्का पुरुष झालेलो आहे आणि मला आता इतकी सवय झाली आहे धक्क्यांची, धक्के खाण्याची, की मी आता धक्का पुरुष झालेलो आहे. त्यामुळे एक धक्का पुरुष तुमच्या गटामध्ये असताना परत तुम्हाला कशासाठी धक्का पुरुष व्हायचंय? बरे, वरुण सरदेसाई यांचं म्हणणं असं आहे की एकदा नाही, मला दोनदा धक्का दिला. बरं, धक्का लागला म्हणून काय बिघडलं? तुम्हाला काही जाणून बुजून तुडवलंय का तिथे? का तुमच्या कानफटात लावली आहे का कोणी? अजिबातच नाही. तुम्ही जात होते, ते येत होते, त्याचा लागला धक्का तुम्हाला. तर एवढे चिडण्यासारखं भडकण्यासारखं काय आहे? अरे बघा जरा, लोकल ट्रेनमध्ये कसे धक्के लागतात एकमेकांचे, बसमध्ये सुद्धा धक्के बसतात. साधी गोष्ट आहे, mumbai मधलं किंवा mumbai सबर्ब्स मधलं कुठलंही रेल्वे स्टेशन घ्या, गर्दी अफाट असते, धक्का लागतो एखाद्याचा एखाद्याला. त्याच्यात एवढं मनाला लावून घेण्यासारखं काय आहे? कोणत्या गोष्टीचा इश्यू करावा आणि कोणत्या गोष्टीचा करू नये याची सुद्धा माणसाला अक्कल असणं गरजेचं आहे. आता मला धक्का लागला म्हणून मी त्याचा इतका मोठा बाऊ करणं खरंच गरजेचं आहे का? मात्र उबाठा गटामध्ये आता प्रत्येकाला सवय लागलेली आहे अटेन्शन सीकर होण्याची. काहीही करून सगळ्यांचं लक्ष आपल्याकडे वेधलं गेलं पाहिजे आणि आपल्या बाबतीत मीडियामध्ये चर्चा रंगली पाहिजे, हा सगळ्यांचाच अट्टहास आहे उबाठा गटाच्या टोळीमधला. आणि कदाचित म्हणूनच याच मीडिया अटेन्शनसाठी आणि चर्चेत येण्यासाठी वरुण सरदेसाई यांनी या निरर्थक मुद्द्याला मोठं करण्याचा प्रयत्न केला. आरडाओरड सुरू केली की अरे इथे काय अतिरेकी आलेले आहेत का वगैरे वगैरे. अतिरेकी कसे येऊ शकतील तिथे? किती कडेकोट सुरक्षा असते तिथे, आणि तुमचे स्वतःचे आहेत ना तिथे बॉडीगार्ड्स, तुमचे आहेत तिथे. तुम्ही एवढी तुमचीच एवढी गर्दी तिथे झालेली असताना अतिरेकी कशाला कडमडायला येतील तिथे? आणि खरे अतिरेकी आणि खरे डाकू कोण आहे हे सगळ्या जगाला माहिती आहे. त्याच्यामुळे त्यावर बोलण्यात काही अर्थच नाहीये. नीलम गोऱ्हे तर स्पष्ट बोलल्या ना, अहो मी तर काही बोललेच नाही, तुम्हाला कशालाच एवढी हे करताय. मात्र वरुण सरदेसाई यांना चर्चेत राहायचं आहे म्हणूनच हा सगळा कांगावा यांनी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. बट ह्याला आहे ना चीप पब्लिसिटी म्हटलं जातं. म्हणजे हे जे राखी सावंत सारखे जे असतात ते जसे प्रकार करतात ना, तसले काहीसे प्रकार आता उबाठा गटातले लोक करायला लागलेले आहे. म्हणजे एकीकडे विधानभवनामध्ये विधानसभेमध्ये बसलेलं असताना कुठल्याच मुद्द्यावर काहीच बोलायचं नाही, मात्र बाहेर येऊन मग मीडियामध्ये बाईट्स देत बसायचे. काँग्रेसचं सुद्धा हेच धोरण आहे, उबाठाचं सुद्धा हेच धोरण आहे. हेच ते वरुण सरदेसाई आहेत जे बेहरामपाड्यामध्ये बांगलादेशींच्या अनधिकृत झोपडपट्ट्या पाडण्यासाठी बुलडोझर गेलेले होते. त्या बुलडोझरच्या समोर आदित्य ठाकरेंना घेऊन हेच उभे राहिले आणि हे तिथे दमदाटी करत होते की आम्ही या झोपडपट्ट्या पाडू देणार नाही. एक छोटासा तुम्हाला धक्का लागला म्हणून तुम्ही इतका राग व्यक्त केला तुमचा, तुमची इतकी चिडचिड झाली, भोकं पडली का अंगाला वरुण सरदेसाईंच्या? हो, थोडासा धक्का लागला असेल तर. बरं, तो धक्का सुद्धा काय जाणून बुजून लागलेला नाहीच आहे तुम्हाला, अनाहूतपणे लागलेला आहे. तुमचं म्हणणं असं आहे की तुम्हाला जाणून बुजून मारण्यात आलेलं आहे किंवा तुम तो जो धक्का लागला तो जाणून बुजून धक्का देण्यात आलेला आहे, हे तुमचं म्हणणं आहे. नीलम गोऱ्हे तर स्पष्टच बोलतायत ना की असं काही घडलेलंच नाहीये म्हणून. बरं, चिडचिड कोणावर करतोय वरुण सरदेसाई? चिडचिड कोणावर करतोय तर नीलम गोऱ्हेंवर. धक्का ऍक्च्युली कोणाचा लागलेला आहे? त्यांच्या बॉडीगार्डचा. मग त्यांच्या बॉडीगार्डला बोल ना, नीलम गोऱ्हेंना बोलून काय फायदा आहे? ज्या बॉडीगार्डचा तुला धक्का लागलेला आहे त्याला विचारणं तू हा प्रश्न का रे बाबा आंधळा आहेस का, तुला दिसत नाही का? हाच प्रश्न तोच बॉडीगार्ड वरुण सरदेसाईला सुद्धा विचारू शकतो नाही का की आंधळा आहेस का, दिसत नाही का, नीट चाल ना म्हणून. आता यामध्ये चूक नेमकी कोणाची आहे? धक्का लागला आहे तर वरुण देसाई कुणीकडे बघून चालत होते असा प्रश्न जर वरुण देस सरदेसाईला जर यांनी केला नीलम गोऱ्हेंनी तर त्याला पटेल का, त्याला चालेल का, त्याला आवडेल का हे? मग का अजून चवताळेल तो, मग का अख्खी उबाठा सेना चवताळणार? तसंही नीलम गोऱ्हे यांच्या विरोधामध्ये बोलण्यासाठी उबाठा गटामध्ये सगळेच प्रवक्ते हे उत्सुक असतात. कधी एकदा निरर्थक टीका टिप्पणी करू आणि चर्चेमध्ये येऊ याची उबाठा गटामध्ये सध्या स्पर्धा लागलेली आहे. मुळात यांचा मालकच बेताल आहे. uddhav thackeray यांनाच कधी कळलेले नाहीये की नेमकं कधी काय बोलावं आपण.
कोणताही मंच असो, कोणतंही व्यासपीठ असो, यांचं भाषण कधीही सुसंगत नसतं, यांचं बोलणं कधीही सुसंगत नसतं. हे नेहमी काहीतरी अतार्किकच बोलत असतात. भरकटलेलं बोलणं हे उद्धव ठाकरेंच्या भाषणाचा यू एस पी आहे आणि हे असेच कांगावे करणं वरुण सरदेसाईंसारखे हा देखील आता उबाठा गटाचा नवा यू एस पी झालेला आहे. हे आता ठामपणे समोर यायला लागलेलं आहे. मित्रांनो, या बाबतीमध्ये तुमचं काय मत आहे ते आम्हाला जाणून घ्यायला निश्चितच आवडेल. तेव्हा तुमचं मत या सगळ्या प्रकारावरचं कमेंटमध्ये नक्की कळवा. उबाठा गटामध्ये नवीन धक्का पुरुष निर्माण झाला आहे का, हा एक आमचा प्रश्न आहे. यावर पण तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. सबस्क्राईब जर अजून MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला केलं नसेल तर करा. सबस्क्राईबच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्याला क्लिक करा, दिले गेलेले इन्स्ट्रक्शन्स फॉलो करा आणि महाप्रपंचची मेंबरशिप सुद्धा आवर्जून घ्या, जेणेकरून आपण आपल्या स्वाभिमानी hindu प्रपंच परिवारातर्फे ज्या योजना राबवत आहोत त्यांना हातभार लागेल. अजून जर परिवाराचे सदस्य झालेला नसाल तर नक्की सदस्य व्हा. तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या मर्जीनुसार तुम्हाला जो सहकार्य निधी, सन्मान निधी पाठवावा असा वाटतो तो दिल्या गेलेल्या G Pay Phone Pay क्रमांकावर नक्की पाठवा. डायरेक्ट बँक ट्रान्सफर करायचा असेल या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही बँक अकाउंट डिटेल्स दिलेले आहेत. तुमचं योगदान पाठवा, त्याचा स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपवर नक्की टाका, म्हणजे आपल्याला त्याचं रेकॉर्ड मेंटेन ठेवता येईल, त्याची पावती बनवता येईल आपल्याला. अनेक योजना आपण राबवत आहोत, अनेक विद्यार्थ्यांना आतापर्यंत आपण मदत पोहोचवलेली आहे, शेतकऱ्यांना पोहोचवलेली आहे. nasik म्हणा, सिन्नर म्हणा, pune म्हणा, sambhajinagar म्हणा, अनेक ठिकाणी आपण फील्डवर उतरून कामं केलेली आहेत, करत आहोत, पुढेही करणार आहोत. इथून पुढे आपण इंडिव्हिज्युअली सुद्धा लोकांना सहकार्य करणार आहोत. त्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये परिवाराचे सदस्य व्हा आणि या योजना नेमक्या आता कशा पुढे जाणार आहेत याची माहिती घेण्यासाठी MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलचे व्हिडिओज रेग्युलरली बघत चला. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी खूप आतुर झालाय, तेव्हा पटापट कमेंट सुद्धा करायला सुरुवात करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंबा, bharat माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.